श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी वर्षा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण करोत अशी स्वामी चरणी प्रार्थना करून मी आजच्या व्हिडिओला सुरुवात करते आहे. श्रावण महिना चालू आहे आणि श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शंकरांची उच्च कोटीची अशी सेवा, आराधना, उपासना करतो आणि त्यामुळेच आपल्याला प्रत्येक घरामध्ये शिवपिंड पाहायला मिळतेच किंवा प्रत्येक घरामध्ये शिवपिंड ही हवीच. बरं, शिवपिंड घरात ठेवण्यासाठी काही नियम आहेत ते आज आपण पाहणार आहोत. शिवपिंड ठेवताना कोणत्या चुका करू नयेत, अर्थात आपल्याला ते माहीत नसतं म्हणून त्या चुका आपल्याकडून घडतात, तर आपण त्याच संदर्भात हा आजचा व्हिडिओ पाहणार आहोत. बघा, सर्वात पहिले म्हणजे घरात शिवपिंड ही फार मोठी ठेवायची नाही, ती आपल्या अंगठ्या अंगठ्याच्या मापाइतकी ठेवायची आहे. म्हणजे तीन सेंटीमीटरपेक्षा मोठी शिवपिंड आपल्याला घरात ठेवायची नाहीये. त्याचबरोबर शिवपिंड ही भरीव हवी आहे. त्याचबरोबर त्याचा जो निमुळता भाग आहे तो उत्तर दिशेकडे आला पाहिजे. या पद्धतीत आपल्याला शिवपिंड देव देवघरामध्ये ठेवायची आहे. त्याचबरोबर तुम आता शिवपिंड तुम्ही कोणती कोणतीही ठेवू शकता, जसं की सोन्याची, चांदीची, दगडाची, पितलेची, स्प स्फटिकाची, या अल अनेक जे धातू आहेत ह्या धातूंची तुम्ही शिवपिंड तुमच्या देवघरामध्ये स्थापन करू शकता. बरं, आता शिवपिंड घरात नुसती स्थापन केली की काम झालं तर नाही. आपल्याला त्या शिवपिंडीवरती अगदी रोज नाही जमला तर ॲटलिस्ट सोमवारी तरी अभिषेक हा करायचा आहे. बघा, तुमच्या देवघरात शिवपिंड ही कोणत्या धातूची आहे यापेक्षा तुम्ही तिची किती भक्तिभावाने पूजा करता हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे शिवपिंड सोन्याची ठेवा नाहीतर चांदीची ठेवा, पण तिचा रोज अभिषेक हा झालाच पाहिजे. ॲटलिस्ट पाण्याने तरी रोज अभिषेक तुम्ही तिचा केला पाहिजे. भक्तिभावाने तिची पूजा केली गेली पाहिजे. नुसतं ठेवून तिला काहीही उपयोग नाही. बघा, भगवान शंकर हे देवांचे देव महादेव आहे आणि त्यामुळे आपण त्यांचा फोटो सहसा घरात पूजत नाही. का माहिती आहे? कारण महादेव हे देव, दानव, राक्षस, किन्नर, पिशाच, भूत यांचे देखील देव आहेत आणि याच कारणामुळे आपण त्यांची मूर्ती, फोटो घरात ठेवत नाही. जर कोणाच्या घरात फोटो, मूर्ती असेल तर ती तत्काळ काढावी. त्याऐवजी तुम्ही शिवपिंड याचं पूजन करावं. तुम्हा सर्वांना हे गोष्ट माहितीच असेल, ज्या घरामध्ये शंकराची मूर्ती, फोटो असते तिथे त्यांचे त्यांच्याभोवती सर्व भूत पिशाच हे सुद्धा त्यांना देव मानतात. त्यामुळे हे सर्व सुद्धा त्यांच्या अधीन असतात. त्यामुळे घरामध्ये आपण त्यांची मूर्ती, फोटो ठेवत नाही. मानवजातीला फक्त शिवपिंडीचीच पूजा करायला सांगितलेलं आहे. आपण बारा ज्योतिर्लिंगाचं जे दर्शन घेतो त्यात सुद्धा तुम्हाला कुठेही मूर्ती, फोटो पाहायला मिळणार नाही. तिथेही तुम्हाला शिवपिंडच दिसेल. शिवपिंडीबरोबर तुम्हाला नंदी पूजायचा नाही आहे किंवा नंदी ठेवायचा नाही आहे, फक्त तुम्हाला शिवपिंडच ठेवायची आहे. काय होतं माहिती आहे, आपण त्यांच्यासोबत जेव्हा वाहन पूजतो पण त्या वाहनाची आपल्याकडनं पूजा होत नाही. त्यामुळे आपल्याला जितकेही देव आहेत आपल्या मंदिरामध्ये त्यांचे वाहन आपल्याला देवघरात पूजायचे नाही आहेत, त्यांची पूजा आपल्याकडून होत नाही. त्यामुळे मला तुम्हा सर्वांना हे सांगायचं आहे की त्या त्या देवांच्या वाहनांची पू जे वाहन आहेत त्यांचे, त्याची पूजा आपण आपल्या देवघरात करायची नाही आहे. आपल्याला फक्त त्या देवांचीच पूजा करायची आहे. माहिती लहान होती पण फार महत्त्वाची होती. इतकं बोलून मी माझा हा आजचा व्हिडिओ इथे संपवते आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.